सिंधुदुर्गामधील कणकवलीत शिंदेंची शिवसेना आणि राणेंमध्ये जोरदार बॅनरबाजी रंगलेली आहे. काल वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचं बॅनर लावलेलं होतं. तर या बॅनरवर उदय सामंत आणि किरण सामंत यांचा फोटो असल्याचं पाहायला मिळालं. तर आज नितेश राणेंचा बॅनर लागलेला आहे. हमारा वक्त आया है, तुम्हारा वक्त आने नहीं देंगे अशा बॅनरनं नितेश राणेंच्या समर्थकांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हारे ही इलाके में आके तुम्हें ही जवाब देंगे असंही या बॅनरवर लिहिण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजप आणि शिंदे गटात कुरबुरी सुरू झाल्या होत्या. सामंत बंधूंनी निवडणुकीत मदत मदत न केल्याचा आरोपही झाले होते. त्यातूनच आता दोन्ही बाजूनं बॅनर वॉर सुरू झालेला आहे. कोकणातला शिंदे गट आणि भाजपचा अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलेला आहे. सिंधुदुर्ग नंतर आता रत्नागिरीतही बॅनर वॉर सुरू झालेला आहे. उदय सामंत यांच्या पाली गावात भाजप कार्यकर्त्यांनी बॅनर्स लावलेले आहेत. रत्नागिरीतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी. आपण पाहूयात नक्की काय घडलंय.
महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेनेत अंतर्गत कलह सध्या सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. काल सिंधुदुर्गात लागलेल्या बॅनरनंतर आता रत्नागिरीतही तसे बॅनर आपल्याला पाहायला मिळत आहेत. काल सिंधुदुर्गमध्ये कणकवलीमध्ये अ, शिवसेनेच्या शाखेसमोर बॅनर लागले होते, त्यानंतर त्याला अ, प्रत्युत्तर भाजपकडूनही देण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता रत्नागिरीतही बॅनर लागलेले आहेत. बाप बाप होता है, झुंड में तो कुत्ते आते हैं, शेर अकेला आता है आणि या बॅनरवर फोटो आहे तो विद्यमान खासदार नारायण राणे आणि वाघाचा फोटो आहे आणि एका बाजूला फोटो आहे तो भाजपची निशाणी असलेला कमळ चिन्हाचा फोटो आहे आणि त्यामुळेच आता या ठिकाणी बॅनरवर सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीनंतर अ, राणे कुटुंबियांकडून सामंतांवर काही आरोपही करण्यात आले होते. त्यानंतर अ, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नितेश राणे, निलेश राणे यांची समजूत काढू असं म्हटलं होतं. त्यानंतर हा वाद कुठेतरी शमेल असं वाटलं होतं, पण काल पुन्हा एकदा बॅनरबाजीवरून हा अंतर्गत कलह पुन्हा एकदा सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. काल कणकवलीत एक बॅनर लागलेला होता, शिवसेनेचा सकाळी बॅनर लागला, त्यानंतर कणकवलीत एक बॅनर लागला होता. हमारा वक्त आया है, तुम्हारा वक्त आने भी नहीं देंगे, तुम्हारे ही इलाके में आके तुम्हें ही जवाब देंगे, असा कणकवलीत नितेश राणेंचा जल्लोषाचा फोटो असलेला आणि त्याखाली असा मजकूर असलेला बॅनर लागला होता. त्यानंतर आज रत्नागिरीतल्या पाली या गावामध्ये हा बॅनर लागलेला आहे. उदय सामंत यांचं हे पाली गाव आहे, मुंबई गोवा महामार्गावरच हे गाव आहे आणि उदय सामंत यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावरच हा बॅनर या ठिकाणी लागलेला आहे. त्यामुळे एकूणच आता पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेत अंतर्गत संघर्ष पुन्हा एकदा सुरू झाला की काय असं या ठिकाणी पाहायला मिळतंय.
Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.